आणि सरकारला धर्मांतरण विरोधी कायदा करण्यास आम्ही भागच पाडणार. लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा करण्यासाठी आम्ही भाग पाडणार. राज्याचे मुख्यमंत्री या कायदा करण्यासाठी सकारात्मक आहेत, त्यांनी तशी भूमिका मांडलेली आहे, परंतु तो कायदा लवकर यावा या हीच खरी श्रद्धांजली आपल्या ऋतुजा बहिणीला असेल, एवढंच या निमित्तानं बोलतो. एस पी महोदयांना मी सांगतो, हा मूक मोर्चा झालाय, तुम्ही समजू नका एक मूक मोर्चा झाला म्हणजे काम झालं, परंतु तात्काळ तिथल्या सगळ्या परिसरातल्या सीसीटीव्ही फुटेज चेक करा. तिथल्या परिसरातली ऋतुजाच्या कुटुंबाला ओळखणारी, माहेरकडच्या कुटुंबाला ओळखणारी, तिथल्या सर्व लोकांचे जबाब घ्या आणि तो जो धर्मगुरू आहे त्याला त्यामध्ये आरोपी करून त्याला अटक करा. जो दुसरा लग्न ठरवणार आहे त्याला त्यामध्ये अटक करा आणि ही ऋतुजाची केस जलद गती कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, ही आमच्या मोर्चाची मागणी आहे. परत एकदा ऋतुजाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. इथं.